हो, सगळ्यांना नमस्कार. आज माझ्याकडे माझ्या सगळ्या अकोल्याच्या मैत्रिणींची भिसी आहे ज्युडिशियल क्वार्टर्सच्या. तर हे पहा, ही सगळी तयारी आहे. फुलांची रांगोळी. कसं असतं माहिती आहे का, कुठलीही भिशी जी असते ना तर ती एक कलेक्टिव्ह एफर्ट्स असतो. त्याच्यामध्ये माझी मैत्रीण सोनाली जी आत्ता व्हिडिओ करते आहे आणि पूर्वी शर्मा, अशा सगळ्या जणांनी मिळून छोटे छोटे काही ना काही इनपुट दिलेले आहे, त्यामुळे ही भिशी छान होणार आहे. या चला दाखवते तुम्हाला. मोना आहे आमची, मोना, राजू दादा, हत्ती. आमची भिशा भिशीची थीम होती ह्या वेळेस पैठणी आणि नथीचा नखरा. तर ही पैठणी साडी आणि नथ आणि ही पुरळी, फुलांची रांगोळी. सगळ्यांसाठी एक मस्त सरप्राईज आहे. हा, सगळ्यांसाठी मस्त सरप्राईज आहे, या लवकर. हा आमचा आहे सेल्फी पॉइंट. हा मला सोनाली सोनालीने सांगितलं आणि आज केलेलं आहे आम्ही. आकाशकंदील, पैठणी साडी आणि हे सगळे ड्रॉप्स. कशी वाटते सांगा बरं का. आणि ही पिचवाईची सध्या खूप हे आहे ना, आंब्याचे तोरण. या या दाखवते तुम्हाला. आता थोड्या वेळाने काही गोष्टी लावू आम्ही. आता दिवे नंतर लावू थोड्या वेळाने. हे पहा, हे गणपतीची फ्रेम माझ्या लेकीने केली आहे आणि ही समई, छोटे आकाशकंदील, कमळ. कमळाला खूप महत्व असतं ना, लक्ष्मीचं कमळ. तर हे पहा, हा दिवा, नथ, छोटे आकाशकंदील, कमळ आणि हे पूर्वीने केलेलं आहे. तर ही नथ आहे ना, ही सुंदर अशी पूर्वीने तयार केली आहे आणि किती सुंदर झालंय पहा. तर छान छान मैत्रिणी असल्या की मस्त जमतं. आणि या सगळ्यामध्ये अद्वैतने खूप गोष्टींची मेहनत घेतली आहे. ती सगळं पूर्ण लाइटिंग घराचं सगळं अद्वैतने केलंय. आणि आता तुम्हाला हे दाखवते, गजराज असे हवे असतात ना त्याच्यामध्ये, म्हणून हे गजराजचं स्टूल आणि फुलांची रांगोळी.
आणि ही आहे दीपलक्ष्मी, हळदी कुंकू दिवा. आणि दिवाळी म्हटली की त्याबरोबर आलं म्हणजे दिवाळी अंक, म्हणून हा दिवाळी अंक. आणि ही आहे अभ्यंग स्नानाची सगळी तयारी. म्हणतात ना, चला चला दिवाळी आली, मोती स्नानाची वेळ झाली, ते सगळं आहे. आणि ही उरळी आहे. तर अशी सगळी तयारी आहे.
फोन येतोय सर, सरांचा फोन येतोय. बंद करायचं आहे.
सगळ्यांना happy Diwali.
Happy Diwali.
Thank you.